गेले अडीच वर्ष वार, हा विषय किरीट सोमया यांच्या वारंवार हा आरोप केला जात होता या काही रिसॉर्टशी माझा संबंध आहे माझच ते आहे आपल्याला माहिती आहे की या प्रकरणात ईडीने देखील कारवाई केली होती या प्रकरणात माझे मित्र सदानंद कदम यांना ईडीने अटक केली केली होती अकरा महिने साधारण कदम ईडीच्या कस्टडीत होते ज्या वेळेला हे प्रकरण सुप्रीम कोर्टात आलं त्यावेळेला सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती ओक साहेबांनी दोनच प्रश्न विचारले की या प्रकरणात गुन्हा काय प्रोसीड ऑफ क्राईम काय आहे आणि तुम्ही यांना इतके दिवस आतमध्ये गा ठेवला हो त्यावर ईडीच्या वकिलांनी शरणागती पत्करली शब्द शरणागती आहे म्हणजे जो कोर्टाच्या भाषेत शरणागती शब्द आहे तो ऑर्डरमध्ये आलेला आहे आणि त्यांनी सांगितलं आमचं कुठलंही ऑब्जेक्शन नाही तुम्ही त्यांना सोडून द्या यावरती अकरा महिने कशासाठी ठेवलं हा प्रश्न निर्माण झाला यावर मी येतोच पण त्याचबरोबर सतत हे रिसॉर्ट रेलमार्गात पैसे कमवून बांधलेला आहे त्याची ईडीची चौकशी झाली त्या प्रकरणात कुठल्याही प्रकारचे पुरावे ईडीला सापडले नाहीत आणि काल कोर्टामध्ये ज्या वेळेला हे प्रकरण आलं त्यावेळेला कोर्टाने जे काही आदेश दिले ते मी आपल्यासमोर आणलेले आहेत यामध्ये जी परमिशन आम्हाला दिली होती त्या परमिशनच्या बाहेर जर तुमचं काही बांधकाम असेल तर तुम्ही स्वतःच्या खर्चाने तोडून घ्या एक महिन्याच्या आत असे आदेश कोर्टाने दिलेले आहेत आम्ही देखील सांगितलेलं आहे की तर बाहर जर परवानगी दिली त्याच्या बाहेर जर काही बांधकाम असेल तर आम्ही स्वतः तोडू आम्ही अधिकाऱ्यांशी बोलू आणि त्याच्यामध्ये जर आम्हाला काही आढळलं की अतिरिक्त बांधकाम काही आहे तर आम्ही स्वतःच्या खर्चाने तोडू याचा अर्थ असा होतो की आम्हाला परवानगी दिलेली जेवढी आहे तेवढा बांधण्याचा अधिकार त्या साधारण कदमाना होता मी आज त्यांच्या वतीने का आलोय कारण ह्या प्रकरणाच्या प्रत्येक बातमीमध्ये अनिल परब यांचे सहकारी अनिल परब यांचे निकटवर्तीय अनिल परब यांचंच रिसॉर्ट अशी प्रत्येक वेळेला तुमच्या माध्यमातल्या बातम्यांमध्ये देखील प्रत्येक वेळेला माझा उल्लेख केला जातो आणि म्हणून मी आज आलोय पण त्याच वेळेला कोर्टाने जे काल ऑब्झर्वेशन्स दिलेली आहे ती अशी आहेत की ही सरकारने केलेली मालाफाईड ऍक्शन आहे कोर्टाने स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की सरकारी यंत्रणांचा गैरवापर कसा केला जातो हे या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये आलेला आलेलं आहे म्हणजे जर त्याच्यात असं विचारलं कोर्टाने उद्या जर अनिल परब किंवा सदानंद कदम यांनी पक्ष बदलला तर हे सगळं कायदेशीर होईल का आणि या बाबतीमध्ये कोर्टाने त्या पट्ट्यात असलेली सगळी रिसॉर्ट्स सगळी हॉटेल्स सगळे बंगले सगळी घरं यांच्या बाबतीतला अहवाल मागच्या डेटला मागितला होता तो अहवाल अजूनही दिलेला नाही त्याच्यावर काल कोर्टाने सरकारी वकिलांना फार झापला आणि सांगितला आम्हाला हा पूर्ण अहवाल आहे एका केंद्रीय मंत्र्याचा बंगला पाण्यात आहे कोर्टाने काल असंही सांगितलं आम्हाला ते माहिती आहे परंतु तुम्ही सोयीस्करित्या तुम्हाला ज्यांना त्रास द्यायचा आहे तेवढ्याच लोकांची प्रकरणं फक्त घेऊन पुढे जात आहे ही कोर्टाची कालची ऑब्झर्वेशन होती आम्ही जो वारंवार आरोप करत होतो की हे सूडबुद्धीने जे विरोधातले लोक आहेत जे त्यांना दबत नाहीत जे त्यांना शरण जात नाहीत अशा लोकांवरती कारवाई होते त्याच्यावरती काल कोर्टाने शिक्कामोर्द केलेला आहे आणि म्हणून कोर्टाने सांगितलं जरी उद्या यांनी पक्ष बदलला तरी देखील जर यांची कारवाई असेल तर ती झाली पाहिजे अशा प्रकारची ऑर्डर काल कोर्टाने केलेली आहे एक खास सांगण्याचं कारण आपल्याला की ज्या पद्धतीने सरकार दबाव लावते यंत्रणांचा वापर करून माणसं सरंडर झाली त्यांच्या पक्षात गेली की त्यांची भूमिका बदलते एका केंद्रीय मंत्र्याचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे की त्यांच्यावरती झालेली कारवाई सरकारी पक्षाने कशी दाबली किंवा कशा पद्धतीने आणि आज आपल्याला माहिती आहे की कोर्टाने पुढच्या डेटला म्हणजे पंधरा एप्रिलला रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड परिसरामध्ये कोस्टल झोनचं व्हायोलेशन झालेल्या जेवढी पण प्रकरण आहेत या सगळ्या प्रकरणांचा तपशील मागितलेला आहे आणि सांगितलंय या रिसॉर्टवर जर कारवाई होणार असेल तर सगळ्या रिसॉर्टवरती कारवाई झाली पाहिजे याचा अर्थ या, या किरीट सोमय्याच्या तक्रारीमुळे जे कोकणातलं पर्यटन काही जण पुढे मागे असतील हे सगळं पर्यटन उखडून काढण्याचं काम आणि त्याचं पाप हे या किरीट सोमय्या नामक नागड्या बोटावरती जातं आणि म्हणून हे सगळ्यांना कळावं हे कशा पद्धतीने खोट्या कारवाया केल्या जातात आणि कोर्टाला देखील माझे हात जोडून विनंती आहे की आमच्या आयुष्याची काही वर्ष ही या सगळ्या भानगडीत फुकट जातात एक माणूस कारण नसताना सुप्रीम कोर्टात त्याला सांगितलं जातं की त्याला सोडून द्या आमचा काय आक्षेप नाहीये मग अकरा महिने त्याच्या आयुष्यातले जे वाया गेले याची जबाबदारी कोण घेणार गेले अडीच वर्ष माझ्या नावाने जे बोंबरले माझ्या घरच्यांना जो त्रास झाला मी पहिल्या दिवशी इथेच बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगितलं होतं की आम्ही काही चुकीचं केलेलं नाही परंतु गेले अडीच वर्ष सगळ्या सा चौकशांना सामोरं जावं लागलं सगळ्या यंत्रणांना सामोरं जावं लागलं मानसिक आर्थिक सगळ्या प्रकारचा शारीरिक त्रास सामाजिक आणि आम्हाला चोर ठरवण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांनी याची उत्तरं दिली पाहिजे कारण आता ही प्रकरण कोर्टात येतात आणि कोर्ट त्याला ताशेरी मारत तो परंतु तोपर्यंत जे काही नुकसान होतं याला जबाबदार कोण हा प्रश्न देखील या निमित्ताने उभा आहे माझ्या न्यायालयाला देखील विनंती आहे की अशा प्रकारे जे करतात त्यांच्यावरती देखील कारवाई केली पाहिजे ज्या खोट्या तक्रारी यंत्रणा नोंदवून घेतात त्या अधिकाऱ्यांवरती देखील कारवाई झाली पाहिजे आणि जे खोट्या तक्रारी करतात त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे म्हणून मी आपल्या समोर या निमित्ताने आलोय दोन प्रकरण ज्या प्रकरणामध्ये कोर्टाने अतिशय स्पष्ट आदेश दिलेले आहेत मी नी, मानाचा तर दावा केलेलाच आहे मी शंभर कोटीचा दावा केलेला आहे आता एक तर शंभर कोटी त्यांनी द्यावं आता पुन्हा एकदा कपडे उतरवायला मी तयार आहे किरीट सोमय्या यांनी केलेल्या खोट्या तक्रारीवरती कारवाई झालेली आहे आणि त्याच्यामध्ये कार्यक्रम काय अगेन्स्ट देसिडेंट पिटिशन पिटिशन इज माला वेरीय However, if the resort is in question, is found in violation of CRJ notification or the direction of the relevant rules, regulations, permissions of the same cannot be allowed to stand. In any case, the Internet Council, the petitioner has already filed the undertaking that the part of the resort is adjacent permission dated so and so of some division office carefully, we will demolish. भाई कोर्टा ने अतिशय स्पष्टपणे सांगितलेले की मालाफेड ऍक्शन आहे आणि ज्या पण ज्या वेळेला कोर्टात ऍक्शन ठरते त्याअी माझा जो दावा आहे त्यांच्यावरती मान तो आता याच्यापुढे सुरू होईल मी माझ्या दावाला आता पुन्हा एकदा सुरुवात करीन आणि किरीट सोमयाकडनं शंभर कोटी वसूल करीन मी हे पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की त्याने तेवढी तयारी करून ठेवावी मला पैसे देण्याची किंवा नाक घासून माफी मागण्याची तर निर्ला मागेल पण कदाचित

म्हणून त्याचं उत्तर देण्यासाठी मी आलेलो आहे आणि ही ऑर्डर ज्याला कायदा कळतो त्याने वाचावी आणि याच्यामध्ये अतिशय स्पष्ट दिलेलं आहे आणि आम्ही स्वतः मान्य केलेलं आहे की जर याच्यामध्ये बांधकामाला दिलेली परवानगी याच्या व्यतिरिक्त जर अतिरिक्त असेल तर ते आम्ही आमच्या स्वतःच्या पैशाने तोडू असं आम्ही म्हटलेलं आहे कोर्टाने आदेश दिलेले नाहीत आम्ही स्वतः हे मान्य केलेलं आहे की जर परवानगी याचा अर्थ तिथे परवानगी होती म्हणजे याचा अर्थ जो किरीट सोबया दगड तो घेऊन जात होता ना हातोडा आता हा आतोडा उलटा कोर्टाने त्याच्या टाळक्यात बांधलेला आहे आणि त्यामुळे हा जो काही अतिरिक्त जर बांधकाम असेल तर ते तोडाची मागणी मान्य केलेली आहे आणि किरीट सोम्या जे वारंवार सांगतात आणि त्याला प्रसिद्धी मिळते आणि म्हणून मी आज इतक्या दिवसांनी शेवटी हे सिद्ध झाल्यावरती आपल्या समोर आलेलो आहे त्याने आज मारला पण कोर्टाने खराखोरा मारला ना तपास यंत्रणांचा वापर विरोधी पक्षाच्या फक्त लोकांसाठी केला जातो आणि विशेषतः जे जे झुकत नाही नाही दबत अशा लोकांच्या विरोधात जास्त केला जातो घाबरवून लोकांना दाबणं हाच त्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश असतो कदाचित मी जर गेलो असतो दुसऱ्या पक्षात तर हे रिसॉर्ट अजून पाच मजले वाढवायला परवानगी मिळाली असती त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाने प्रदीप शर्मा यांच्या विरोधात जो गुन्हा होता धर्मेक्षा कायम ठेवलेला आहे सत्र न्यायालयाने त्याला जन्मटिपीची प्रसिद्ध केला हायकोर्टाने शिक्षा कायम ठेवली नाही याच्या बाबतीत आम्हाला जास्त काही माहिती नाही त्याच्यामुळे त्यावरती बोलणं आम्ही उचित ठरवणार नाही आजची विशेषता ही पत्रकार परिषद भोसाळकर साहेबांची होती आणि हा विषय मी म्हणून आजच ऑर्डर झाली म्हणून तुमच्या समोर दाखवला बाकीचे प्रश्न रेग्युलर पत्रकार परिषद